जुना पुणे मुंबई महामार्गावरून मुंबई पुणे यशवंतराव चव्हाण एक्सप्रेसवेला जाणारा लोणावळ्यातील सेंटर पॉइंट ते मनशक्ती वळणावर अवजड कंटेनरचा अपघात झाला असून यात कोणतीही जीवितहानी नाही, मात्र चालक जखमी झाला असून मुंबईला जात असताना एक अवघड वळणावर कंटेनर पलटी झालाय. या ठिकाणी वळण घेताना वाहने अतिवेगाने धावत असल्याने वारंवार अपघात होत आहेत. पुन्हा एकदा या मार्गावर एका कंटेनरचा अपघात झाला. जुना मुंबई पुणे महामार्ग एक्सप्रेसला जोडणाऱ्या या मार्गावर वेगावर नियंत्रण नसल्याने अपघाताची शृंखला सुरूच असल्याचे चित्र इथे दिसून येत आहे. यावर महामार्ग पोलीस काय तोडगा काढतात हे बघणं महत्त्वाचे आहे.